महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी विनाअट पाठिंबा दिला आहे. याबाबत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात रविवारी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळी सहा वाजता मनसेच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आपण मनसेकडून लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचाराचा आपण जो उद्या आपण जे मेळावा घेणार आहे किंवा त्याच्या संदर्भात काय सांगाल?
या सभेत राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते याचबरोबर मनसेचे पदाधिकारी उपस्थित राहणार असून या सभेसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी केले आहे.
दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी बिनशर्त.
यावेळी मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवळे, शहर संघटक गणेश पिंपळनेकर उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले मनसे नेते दिलीप बापू धोत्रे. नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मनसे नेते दिलीप बापूजी धोत्रे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, जोरदार सभा देखील होत आहेत. कालच पंढरपूर शहरामध्ये शरद पवार साहेब यांची सभा झाल्यानंतर आता उद्याच्याला लगेचच मनसेची सभा होणार आहे महायुतीच्या उमेदवारासाठी आणि या सर्व बाबत आपण त्याची चर्चा करणार आहोत. उद्या दरम्यान तुम्ही सभा घेताय महायुतीच्या उमेदवारासाठी, काय वाटतं?
महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी या राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंतसाहेब तसेच विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि निश्चितपणे या सभेला या लोकसभा मतदारसंघातील सर्व माझ्या वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सभेला निश्चितपणे अतिशय प्रचंड संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहतील याची मला खात्री आहे.
बापू, भाजपचे जे दोन मागच्या वेळेस कॅन्डिडेट होते त्यांच्या विकास कामावर नाराजगी आहे, त्याचा फटका येणार काळात बसेल अशी चर्चा सुरू आहे. तुम्ही महायुतीमध्ये आहात, काय वाटतं?
या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठीची ही निवडणूक आहे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाचा प्रचंड या ठिकाणी विकास केलेला आहे. आमचं जे स्वप्न होतं की या देशामध्ये राम मंदिर उभारावं, ते राम मंदिर उभारणीचं काम माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं आहे. तीनशे सत्तर कलम असेल, एन आर सी असेल, तलाकचा विषय असेल, त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये भारत देश हा महाबलाढ्य महाबलवान म्हणून या ठिकाणी या जगामध्ये पुढं आणण्याचं काम माननीय नरेंद्रजी मोदी साहेब करतील. म्हणून या ठिकाणी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातले उमेदवार निश्चितपणे या ठिकाणी ते निवडून येतील. कारण आता जे आम्ही मतदान करतोय ते नरेंद्र मोदी साहेबांना करतोय आणि त्यामुळे मला खात्री आहे की निश्चितपणे या ठिकाणी महायुतीचे दोन्ही उमेदवार निवडून येतील.
बापू, तुमच्या आणि सुशीलकुमार शिंदे यांचे जिव्हाळ्याचे नाते आहे, मग एकीकडे मैत्रीत्व आहे तर दुसरीकडे महायुतीचं आहे, नेमकून तुमची भूमिका काय राहणार आहे, नरेंद्र मोदी की मैत्रीत्व?
नाही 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 या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरेंनी या ठिकाणी विनाट विना शर्त पाठिंबा दिलेला आहे. राजकारण वेगळी, मैत्री संबंध वेगळे. या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक, सगळे सहकारी आम्ही त्या ठिकाणी काम करत आहोत आणि निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त म कसं मतदान करता येईल, हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने कसे निवडून येतील यासाठी मी स्वतः आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी प्रयत्न करतोय.
आत्ताच तुम्ही म्हणाला की जय श्रीरामचं म- श्रीरामाचं मंदिर बांधलं आहे, मात्र कालच प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर शहरात म्हणलेलं आहे की श्रीरामाच्या नावानं मताचा जोगवा मागितला जातोय.
अहो, या ठिकाणी काँग्रेसनी साठ सत्तर वर्ष, साठ पासष्ट वर्ष या ठिकाणी सत्ता उपभोगली, का त्यांना राम मंदिर उभा करता आलं नाही? आत्ता त्यांना आठवण झाली, पण त्यांना हे करता आलं का? अहो, सुप्रीम कोर्ट असतील किंवा सर्वोच्च न्यायालय असेल किंवा हायकोर्ट असेल, या ठिकाणी नरेंद्र मोदी जर पंतप्रधान नसले असते ना तर अजून राम मंदिर उभं राहू शकलं नसतं. हे काम फक्त आणि फक्त मोदीजीच करू शकतात याची आम्हाला खात्री आहे. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा या देशाचा विकास निश्चितपणे नरेंद्र मोदी साहेबांनी केला आहे आणि या सगळ्या देशाला मान्य आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या कुणाच्या मताला या ठिकाणी आम्ही किंमत देत नाही. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये देखील माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे पंतप्रधान होतील याची मला खात्री आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही सोलापूरचे उमेदवाराला मदत करणार आहात त्याच पद्धतीने तुम्ही माढ्यात देखील करणार आहात. माढ्यामध्ये मोहिते पाटलांचे तगडे आव्हान निंबाळकरांच्या समोर उभे आहे, याकडे कशा प्रकारे पाहता?
बघा, ही निवडणूक नरेंद्रजी मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. ही निव ही निवडणूक कुठल्या म्हणजे तुम्ही कुणाची नावं घेऊ नका आणि यामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आता जनता मतदान करणार आहे. त्यामुळं महायुतीचा कोणी उमेदवार असेल त्यांना जर मतदान केलं तर नरेंद्रजी मोदी यांना मतदान असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी किमान दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे मोदीचा करिश्मा असेल किंवा मोदीचे जादू असेल चेहऱ्याची ते कायम आहे?
या ठिकाणी नरेंद्र मोदींची जशी जादू आहे तशी राज ठाकरे साहेबांची देखील महाराष्ट्रामध्ये जादू आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानणारा मतदार हा महाराष्ट्रामध्ये प्रचंड आहे. सर्व तरुण वर्ग असेल, तरुणी असतील, या ठिकाणी माननीय राज ठाकरे यांना मानणारा मतदार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि माननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी महायुतीबरोबर आल्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार महायुतीचे होणार आहे, त्याची मला खात्री आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच उद्याच्या होणाऱ्या सभेबाबत त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच कार्यकर्त्यांना, युवकांना ते त्यांनी आव्हान केलेलं आहे की उद्याच्या सभेला यावं. त्याच पद्धतीने सोलापूर असेल किंवा माढा लोकसभा मतदारसंघात असेल, या दोन्ही उमेदवार दोन लाख मताने निवडून येतील अशी त्यांनी गॅरंटी मनसेच्या माध्यमातून दिलेली आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.